Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. अवैध होणाऱ्या गावठी दारू निर्मिती आणि अवैध मद्य वाहतूक करणाऱ्यांवर राज्य उत्पादन शुल्क नारायणगाव विभाग पुणे यांनी कारवाई केली आहे. कारवाईत सतरा लाख तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. राज्य उत्पादन शुल्क नारायणगाव यांना गुप्त बातमीच्या आधारे दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास शिरूर तालुक्यातील शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हातभट्टी गावठी दारूची निर्मिती होत असल्याचं दिसून आलं. सदर ठिकाणी पाचशे लिटर क्षमतेचे एक प्लास्टिक बॅरल रसायनानं भरलेलं एक लोखंडी भट्टी बॅरल आणि गावठी दारू निर्मितीचे साहित्य मिळून आले. तसेच शिरूर तालुक्यातीलच वडू गावच्या हद्दीत गावठी दारू निर्मिती होत असल्याचं दिसून आलं. सदर ठिकाणी पाचशे लिटर क्षमतेचे दोन प्लास्टिक बॅरल रसायनानं भरलेले आणि गावठी दारू बनवण्याचे साहित्य जप्त करण्यात आलंय. दिनांक दहा मे रोजी गुप्त बातमीदारामार्फत नारायणगाव राज्य उत्पादन शुल्क यांना मिळालेल्या माहितीनुसार जुन्नर तालुक्यातील बेल्हेगावच्या हद्दीमध्ये आळेफाटा नगर हायवेवर वाहनांची तपासणी केली असता एका अशोक लेलँडमध्ये विदेशी मद्य सापडले असं जवळपास सतरा लाख तीस हजारांचा मुद्देमाल नारायणगाव राज्य उत्पादन शुल्कच्या टीमनं सागर धोमकर विभागीय उपायुक्त पुणे, सी बी राजपूत अधीक्षक राज्य उत्पादक शुल्क पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली एस ए गायकवाड निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क नारायणगाव, दुय्यम निरीक्षक S P Jadhav, S F Thengade, सहाय्यक दुय्यम निरीक्षक डी डी माने आणि कर्मचारी यांनी सहभाग घेत जप्त केलाय. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, शिरूर.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.